आज परिचारिकेचा आंदोलन करण्यात आलं आहे. काय मागण्या घेऊन आज आंदोलन करण्यात आलं आहे, काय सांगा?
मी जयश्री शरद, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर, शाखा नागपूर येथे सहकोषाध्यक्ष पदावर कार्यरत आहे. आमच्या प्रमुख मागण्या, आम्ही राज्यव्यापी संप पुकारलेला आहे आजपासून. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की कंत्राटीकरण रद्द करायचं आहे, कारण मागच्या महिन्यामध्ये कंत्राटीकरणचं लेटर निघालं होतं. दुसरी मागणी अशी आहे की आमची सातव्या वेतन आयोगमध्ये जी वेतन त्रुटी होती ती खुल्लर साहेबांनी पॉझिटिव्ह अप्रोच दिल्यानंतरही आम्हाला अपेक्षा होती की त्यातनं आमच्यासाठी काही पॉझिटिव्ह निघेल, पण ते न निघता वेतन त्रुटी आमची निवारण झालेली नाही. तिसरी मागणी आमची 100% पदभरती, पदोन्नती आणि पदनिर्मिती ही होणं फार गरजेचं आहे, कारण ज्याप्रमाणे नवीन रुग्णालय आणि नवीन हॉस्पिटल तयार होत आहे त्याचप्रमाणे तिथे मनुष्यबळ अपुरे आहे, तर तिथे त्यांची पदनिर्मिती होणे फारच गरजेचं आहे. त्याचप्रमाणे नर्सेसचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचं ज्या GNM आहे त्यांचा अनेक वर्षापासून जो स्टायपंड आहे तो वाढलेला नाही. तो 347 रुपये आज ॲज it is आहे. नियर अबाउट 50 वर्ष झाले की तो अजूनही वाढलेला नाही, तर तो त्यांचा वाढावा. त्यानंतर नर्सेसचे चेंजिंग रूम आहे, नर्सेसचे निवासस्थान आहे, नर्सेसचे लायसन्स फी आहे, पाळणाघर आहे. ह्या सगळ्या ज्या प्रलंबित मागण्या आहे, सुसज्ज असे नर्सिंग निवासस्थान मिळावे आणि जर ते उपलब्ध नसेल तर लायसन्स फी त्यांना प्रोव्हाइड करण्यात यावी. त्यानंतर पदनामात बदल आमचा व्हायला पाहिजे. सेंट्रल गव्हर्नमेंटला आम्हाला नर्सिंग ऑफिसर म्हणून म्हटलं जातं, परंतु त्या पदनामात बदल करताना आर्थिक बाबींचा काहीही गरज पडत नाही, तर राज्य सरकार आमच्याकडे का उदासीन आहे हे आम्हाला कळत नाही. स्वतंत्र संचालनालयाची आमची मागणी आहे. कित्येक वर्षापासून आम्ही ती मागणी धरून ठेवलेली आहे, परंतु अजूनही आमची स्वतंत्र संचालनालय स्थापन करण्याचा मनसा सरकारचा दिसत नाही. त्याचप्रमाणे केंद्र शासनामध्ये जो जोखीम भत्ता मिळतो, जोखीम भत्ता म्हणजे की कुठल्याही कर्मचारी आमच्या स्टाफला जर एखादा इन्फेक्शन होत असेल, तो इन्फेक्शन त्या महामारीतून तो स्वतःला प्रिव्हेंट करत आपण ड्युटी करत असतो, तर त्याला तो जोखीम असतो, त्या जोखीमचा तो अलाउन्स दिला जाते सेंट्रल गव्हर्नमेंटला. तो 7200 होता, तो आज 9000 झालेला आहे, परंतु राज्य सरकार तो शून्य, म्हणजे आम्हाला काहीही मिळत नाही. पण मला एक सांगा की एखादा विषाणू तो राज्य सरकारला सोडून फक्त सेंट्रल गव्हर्नमेंटला जाईल असं तर होणार नाही ना, मग ते आम्हाला का मिळत नाही? हे आमची समान काम समान वेतन ह्या याच्यावर जे धोरण राज्य सरकार अपनावत आहे, पण ते धोरण असल्यावरही आम्हाला तो अलाउन्स मिळत नाहीये. MJPJ भत्ता तो 2018 ते 2023 ही प्रलंबित ठेवलेला आहे, काही जिल्ह्यामध्ये दिलेला आहे, त्याचा GR निघाला आहे प्रॉपर. 15% नर्सिंग साईडला असतो MJPJ भत्ता, पण तो आम्हाला देण्यात आलेला नाही. आमचं ती एक मागणी आहे. त्यानंतर गणवेश भत्ता, धुलाई भत्ता, तो आज दोनदा जर कपडे वॉश केले तर 260 रुपये संपून जातात. महिन्याचा जो वॉशिंग अलाउन्स आणि गणवेश अलाउन्स आहे आमचा, तो आम्हाला वाढीव मिळाला पाहिजे. पदभरती आणि पदनिर्मिती ही 100% आमची व्हायलाच हवी. अनेक जागा रिकाम्या आहेत, प्रमोशन्स रखडलेले आहेत आणि आउटसोर्सिंग आणण्याचा प्रयत्न करत आहे.
लास्टमध्ये जे आउटसोर्सिंगचे लेटर निघालं आहे त्याचा आम्ही निषेध करतो आणि आम्हाला आउटसोर्सिंग अजिबात DMR मध्ये हवं नाही, कारण की जर एकदा आउटसोर्सिंग आलं तर नर्सेसचे हनन करण्याचा प्रयत्न होत आहे, म्हणून आम्ही याचा निषेध करतो.
नर्सेसनी आज आंदोलनात भाग घेतला आहे आणि तसंच आंदोलन किती दिवसपर्यंत चालणार आहे, काय सांगा?
हा राज्यव्यापी संप आहे, तर नियर अबाउट आकडा आजचा DHS आणि DMR मिळून 30,000 आहे जवळपास. आणि आज आम्ही आताही 4 वाजले आहे, वाट बघत आहोत. जर सकारात्मक काही चर्चा होत असेल तर आम्ही माघार घेऊ संध्याकाळपर्यंत, जर पॉझिटिव्ह अप्रोच आला तर, ते पण आम्हाला लेखी आश्वासन दिले तर, अदरवाईज आम्ही उद्यापासून बेमुदत संपात सामील असू.